माऊली टिपुगडे माईकशी संपर्क साधायचा. माऊली टिपुगडे.
57 पोरगी कुठे गेली? 57 गेली का? 57 पोरगी
पुढे बापरे. हो पडले पडले काय मुलाखत घ्यायची का? हो का? त्यांचे कोच उभा बघायचं. हो कोच तो बरं, कोच त्यांचे विचारा.
स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा उदगीर 2023-24च्या आजच्या दुसऱ्या दिवसाच्या स्पर्धांचं सुद्धा पारितोषिक वितरण इथे संपन्न होत आहे.
देशमुख सर, देशमुख सर, महिला महिला आखाडा देशमुख सर, देशमुख सर
यानंतर मी पारितोषिक वितरणासाठी निमंत्रित करते ॲडव्होकेट दत्ताजी पाटील, माजी नगरसेवक, त्यासोबतच शेख इब्राहिम देवजनकर सर, माजी नगरसेवक, माननीय शेख निजामुद्दीन फुटबॉल खेळाडू आणि माननीय श्री गणेश गायकवाड, माजी नगरसेवक या मान्यवरांना विनंती आहे अनुक्रमे आत्ता जे आपण पारितोषिक देणार आहोत ती आपण द्यायची आहे.
53 किलो तयार आहे, देऊ का? 53 किलो देऊ का? बक्षीस समारंभ आहे. 53 किलोचे पदक प्राप्त खेळाडू, महिला खेळाडू स्टेजवर जायचा आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये वैष्णव आडकर तृतीय क्रमांक.
पदक प्राप्त खेळाडू
वैष्णव चेंज करून इथे यायचं, लगेच मेडल सेरेमनीत जायचं. चला पार्थ कंधारे,
यानंतरच्या पारितोषिक वितरणासाठी मान्यवर आहेत advocate Dattaji Patil, माजी नगरसेवक, माजी नगरसेवक शेख इब्राहिम देवजनकर सर, माननीय शेख निजामुद्दीन फुटबॉल खेळाडू आणि माननीय माजी नगरसेवक गणेश गायकवाड.
Parth Kandhare red costume, Arbaaz Pathan blue costume.
ग्रीक रोमन 60 किलो वजनी गटातील बक्षीस आपण घेतोय, ते पारितोषिक वितरण घेतोय.
संपलेल्या कुस्तीमध्ये
विजेत्यांचं मंचाकडे आगमन होत आहे आणि विजेते आहेत
पार्थ कंधारे प्रथम क्रमांक, अरबाज पठाण जळगाव द्वितीय क्रमांक. पार्थ दोघे चेंज करून यायचे मेडल सेरेमनीला.
60 किलो वजनी गट ग्रीक रोमन विजेते आहेत तिसऱ्या बक्षिसाचे मानकरी प्रतीक पाटील कोल्हापूर आणि जीवन अतुल मेदगे नाशिक, आकाश सरगर सोलापूर आणि पहिल्या बक्षिसाचा मानकरी श्रीकांत धामन, श्रीकांत कामन कोल्हापूर. मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी कृपया अनुक्रमे या चारही विजेत्यांना पारितोषिक देऊन सन्मानित करायचे. तिसऱ्या बक्षिसाचे मानकरी प्रतीक पाटील कोल्हापूर त्यांना सन्मानित करण्यासाठी मी विनंती करते माननीय माजी नगरसेवक गणेश गायकवाड यांना.
53 किलो आणि 57 किलो महिला पदक प्राप्त खेळाडू स्टेजवर जायचं आहे.
प्रतीक पाटील कोल्हापूर 60 किलो वजनी गट ग्रीक रोमन, ग्रीक रोमन या 60 किलो वजनी गटातील विजेते आहेत.
स्टेजवर बक्षीस वितरणासाठी स्टेजवर जायचं आहे. 53 किलो आणि 57 किलो,
तिसऱ्या बक्षिसाचे मानकरी प्रतीक पाटील कोल्हापूर सन्मानित करतायत माननीय माजी नगरसेवक गणेश गायकवाड.
53 किलो आणि 57 किलो महिला खेळाडू बक्षीस वितरणासाठी स्टेजवर जायचं आहे.
72 kilo Sachin Kale red costume, Harshad Danole blue costume.
यानंतर 60 किलो वजनी गट Greek Roman परत एकदा तिसऱ्या बक्षिसाचे मानकरी Atul Medade Nashik, Atul Medade Nashik.
72 kilo Sachin Kale Jalgaon red costume. चला पैलवान. Harshad Danole blue costume.
Shaikh Nizamuddin football खेळाडू यांना मी विनंती करते कृपया त्यांनी त्यांना सन्मानित करायचे. फुटबॉलमध्ये आपलं योगदान देणारे माननीय शेख निजामुद्दीन यांना मी विनंती करते कृपया त्यांनी अतुल मेदडे यांना सन्मानित करायचे.
एक अटीतटीची कुस्ती चालू आहे मॅट क्रमांक 2 वर.
आणि यानंतर दुसऱ्या बक्षिसाचा मानकरी सिल्वर मेडल आकाश सरगर सोलापूर, आकाश सरगर सोलापूर. माननीय माजी नगरसेवक शेख इब्राहिम देवजनकर यांना मी विनंती करते कृपया त्यांनी त्यांना सन्मानित करायचे.
अमोल वरगुडे विरुद्ध सूरज आसवले.
72 किलो दुसरी ब्रॉन्झची लढत महिला तेजस्विनी गावडे कोल्हापूर
एक अटीतटीची कुस्ती चालू आहे.
आणि यानंतर पहिला श्रीकांत कामन्न
जिल्हा
4-9 असा स्कोअर
कोल्हापूर
आणि प्रीती पाटील
चालू आहे.
त्याला सन्मानित करण्यासाठी मी ॲडव्होकेट दत्ताजी पाटील यांना विनंती करते माजी नगरसेवक त्यांनी त्यांना सन्मानित करायचे.
सातारा. आणि ब्रॉन्झ नंतर फायनल 72 किलो फायनल,
आणि हलगी वादन करणाऱ्या बंधूंना विनंती आहे, नाव घेत असताना कृपया वाजू नका, नंतर वादन करा.
72 किलो दुसरी
60 किलो वजनी गटाची बक्षिसं.
आणि ब्रॉन्झ पदक प्राप्त केलेलं आहे सोनिया.